श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आचार्य चाणक्यांनी कौटुंबिक जीवनाबाबत अनेक वेळा भाष्य केलं आहे. संसाराबाबतही त्यांनी अनेक टिप्स दिल्या आहेत. जीवनसाथी कसा निवडायचा, तो कसा आहे हे कसं ओळखायचं याच्याही टिप्स त्यांनी दिल्या आहेत. एवढंच नव्हे तर चांगली नियत असलेल्या स्त्रिया आणि पुरुष यावरही त्यांनी भाष्य केलं आहे. त्यामुळेच चाणक्य नीती आजही वाचली जात आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे महिलांचा हात असतो असं सांगितलं जातं. अनेक जण तर याबाबतचा आपला अनुभवही शेअर करतात. आपल्या यशाचं सर्व श्रेय आपल्या अर्धांगिनीलाच देत असतात. पण प्रत्येक वेळी असं होतं असंच नाही, कधीकधी त्याच्या उलटही होतं. एखाद्या पुरुषामुळे जशी स्त्री बर्बाद होते तसंच एखाद्या स्त्रीमुळे एखादा पुरुषही बर्बाद होतो. पण या सर्व गोष्टी त्या महिलेची नियत काय आहे यावर अवलंबून आहे. महिलेची नियत चांगली असेल तर सर्व आबादी आबाद होते. चांगली नियत असलेली महिला नरकासमान घराला स्वर्ग बनवते, तर वाईट नियत असणाऱ्या स्त्रीकडून सुंदर महलाचा सत्यानाशही होतो. हेच तत्व पुरुषांच्या बाबतही लागू पडते. आचार्य चाणक्यांनी महिलांची नीती, गुण आणि अवगुणांची नेहमी चर्चा केली आहे. चाणक्यांनी काय काय संकेत दिले आहेत तेच आपण पाहणार आहोत. चांगल्या नियतीच्या महिला कोणत्या हे आपण चाणक्यांनी दिलेल्या माहितीतून जाणून घेऊ शकतो. पण ही माहिती केवळ महिलांनाच नव्हे तर पुरुषांनाही लागू पडते. प्रथम आहे, चाणक्य नीतीनुसार महिलांची नीती ओळखायची असेल तर ती महिला किती सुंदर आहे किंवा सिंपल आहे या गोष्टीचा काही फरक पडत नाही. ती महिला किती शिकलेली आहे किंवा अडाणी आहे यांचाही काही फरक पडत नाही. त्या महिलेचे संस्कार काय आहेत हे सर्वात महत्त्वाचे आहे, त्यावरच अधिक लक्ष दिलं पाहिजे. जर त्या महिलेच्या अवगुणी चांगले संस्कार दिसत असेल तर ती तुमच्या घराचा स्वर्ग बनवेल. पण ज्या महिलांमध्ये संस्कार नावाची गोष्ट नसेल त्या तुमच्या घराची वाट लावतील. 2. महिला किती विश्वासात पात्र आहे यावरूनही तिच्या नियतीचा अंदाजा घेऊ शकता. महिला इमानदार असेल, तिची कामे जबाबदारी करणार असेल, दुसऱ्यांचा विश्वास तोडत नसेल तर ती महिला चांगल्या नियतीची आहे. फसवणारी, खोटं बोलणारी, बेफिकीर महिलांची नियत चांगली नसते. अशा महिलांपासून दूर राहिलं पाहिजे.
3. सुख आणि दुःख हे जीवनाचे दोन महत्त्वाचे भाग आहेत. सुख आणि दुःखात जो साथ देतो तोच खरा जीवनसाथी असतो. खांद्याला खांदा लावून प्रत्येक संकटावर मात करण्याचं काम जो करतो तोच खरा जीवनसाथी असतो. जर एखादी महिला सुखाच्या काळात आनंदी राहते, दुस्वास करत नाही, हवेत उडत नाही, तिला अहंकार होत नाही आणि दुःखातही तितक्याच ताकदीने साथ देते, तिची नियत चांगली असते. पण सुखात अहंकाराने पछाडलेली, दुःखात साथ न देणारी, स्वार्थ बघणारी महिला कधी चांगली नसते. 4. पैसा अशी गोष्ट आहे की त्यामुळे भल्या भल्यांची नियत फिरते. त्यामुळे कोणत्याही महिलेची नियत तपासायची असेल तर तिची पैशाबाबतची लालच पहा. जी महिला पैशांच्या मागे वेडी असते ती तुम्हाला कधीही धोका देईल. पैशाला लालची असलेल्या स्त्रीची नियत कधी चांगली नसते, पण लालच नसलेली स्त्री घर चांगलं चालवते, कुटुंब एकत्र ठेवते आणि बचत करत असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.